ए अण्णा, अरे माझे ते दहा लाख रुपये लाख रुपये दे गेला का?
अरे तू बघील तवा पैसे मागते रे. अरे जे तुझं पडून बिडून चालतोय का रे मी?
लगीन करायचं आहे तुझं?
अरे येड्या करू भैर्या भैर्या भैर्य म्हणते ती काय चुकत नाही.
आ
ए बेवरग्या, ते बघ त्याला ऐकाय बर जी कानाखाली बर येड्या करू ऐकू येत नाही. बर बरं काय देतो हा?
तुला चपलन मारलं होय कोणी?
येरा येरा आला का चेपलीने मारतो का तांड्याने मारतो का? ये अरे भैर्या
मग आता टक्कल पडल्या ह्या वयात केस येते तुम्ही तुला,
अ, काय चाल?
मग डोक्याला हात कशाला लावलाय?
त्या बेवड्या बेवड्या सांगे की आता काय हे ते म- माराय आता माराय टिपरूया आणि खाली व- पाक नदीच्या खाली चाललोय. आणि या केसाला काय करायचं रे?
नाही नाही, आज सूर्य नाही उगवला, ढग आले तर लय.
अरे तुमचं काय चालू आहे मला काय कळना.
ब ए बेवड्या शहरा सांगी बघ बघ ते काय बोलतोय. अं, ग- तिसरंच बोलायचं, मी बोलतोय एक आणि तिसरं बोलतोय. या
माझं पैसे गावात येतोय,
पैसे देतोय घरी असं बोल की. हा का बघ
मग कोणाला भेटायचं आहे?
लगा या पट्ट्यासारखं राहायचं निवांत असं काय काय
आ ते का म्हणतंय बघ, ते का म्हणतंय बघ रे.
निवांत राहायचं असं या पट्ट्यासारखं.
अरे ते ते का म्हणतंय बघ की.
काय तुझं कोण मिळालंय?
अरे
छाती का बडवायला लागलाय?
मेलं कोण नाही माझं, निवांत राहायचं म्हणजे निवांत
मग असं असं का बडवायला लागलाय?
बर ए बर
पट्ट्यासारखं.
याला ह्याचं जेवण कावळ्यासारखं आहे का? असं असं करतंय, उडत जायचं आहे काय?
बर अरे केरळा करू. अं, ए, ते ते जास्त जमीन आहे माझी, जे जे जमीन आहे ते त्याच्या नावावर आहे माझी बी.
मग मग असं काय करू मी आता? असं काय घेऊ तुझं?
बर
मला पैसे दे माझं, मला काय सांगू नको, असलं तसलं काय सांगू नको.
बर मी काय बर बर मला मला नेले तू काय मिळणार? मला मारले.
अरे माझं माझं पैसे दे, पैसे पैसे,
बर अरे भैर्या मी ऐक.
दहा दहा लाख, दहा लाख, हा दे, दहा लाख दे, दहा लाख माझं.
बर हं, बर बर देतो की बर तू ऐकत नाही कसं रे? हा एरिया करू मी काय बोलतोय ते अं, थोड्या
मी काय साडू आहे तुझा? मला साडू म्हणतोय
साधू
अरे ह्याला तर काय कळना लगा. ही अशीच सगळी भेटलीत मला, एक बोबड आणि एक बहिर.
अरे तू बेवडे
हा, एक बोबड आणि एक बहिर.
काय म्हणला? हा
जिथे ए
ह्याच्यात तुझ्या
ए
बर
तोंडात काय अ?
कोण बाहेर आहे? बाहेर कोण आहे? बाहेर कोण आहे?
बर
मग बाहेर आहे
बर ना ते काही बे- एरिया करू कसा आहे लागा?
अ? आणा दी दी एक झपुडा.
हा
मग साडू का म्हणतोय मगापासून? साडू साडू, मी कुठं साडू आहे तुझा?
तुझ्या तोंडात काय सुपारी लागली आहे का लागात?
एरिया एरिया ती मला मी त्याला मारलं का नाही मला माझ माझ्या दारात येऊन बसल. हं बेवड.
आणि तू सो तू तारी का बस घेतल्या? वाजवायला लागलाय, पिलीने वाजवतोय.
अरे ब- मी बोबर बोबर
अरे सुपारी म्हणलं, सुपारी सुपारी सुपारी
मग तुतारीच म्हणतोय की मी, तुतारीच म्हणतोय की.
तुतारी नाही, सुपारी सुपारी.
बर
सुपारी
हा
बर बर.
कुठं आहे सुपारी?
ह्याच्या तोंडात नरड्यात घातल्या.
बघू नाही की तोंडात सुपारी.
अरे बेहुऱ्या, ए बेहुऱ्या करू काय बी बोलते. ए भैर्या, अरे मा पहिल्यापासून मी तसा बेवरा. अबे ये बे- भैर्या मी हा
सांडगा काय खाल्लाय म्हणते?
अरे काय लगा माझं लागले डोकं दुखायला.
बुरडू ए लगा बुरडू तुमचा शब्द बोलायला लागलो मी. मला ब- बोबडे बोलता बोलता ते अ, बहिरे बी मला बी कर- बहिरे कसं बोलतंय त्याचं बोलायला लागलो मी. ए पैसे तू गेला का तो पैसे मी पडून जातोय.
अरे मग दहाच मागतोय की मी, दहाच लाख रुपये मागतोय माझं रे.
काय ते
मग असं असं काय करतोय?
बर
दिन बी झाला नुसतं असं असंच करतोय.
जातो, पडून जातो का रे? पडून जातो का मी?
कोणाला पळवून नाही जाय?
बरं ते भे- बहिरे तर बहिरेच आहे.
काय तुमच्या दो तुमच्या दोघांच्या बाचनात माझं दारू उतरली.
आ
अजून एकदा जाऊन अर्धी क्वार्टर लावायला लागते मला.
ए बेवड्या,
कोण कोण सर्व आणायचं म्हणतोय?
हे पडू पड का खाली रे हे करू.
हा?
कुणा कुणा सर्व आणायचे?
ए
दारू म्हणलं तरी सर्व म्हणतंय यार, काय करायचं याला?
पैसे तिकडे ठेवले रे.
तो- ए ए बेवड्या, ए बेवड्या, मी जातोय नन्या.
अण्णा काय करा,
बर मी जातो बरोबर.
मीच जातो,
ए अरे अण्णा माझं पैसे दे की पैसे, दहा लाख रुपये.
मी मीच जातो मीच जातो अजून एक अर्धी लावून येतो.
ए थांब बे ए भैर्या, तू कानात मशीन बसवून आण. ए
मला का बरं कानाखाली मारणार आहे तो? अरे माझेच पैसे घेऊन मलाच मारतोय.
आता कसं
अरे कानाला हात लावतो का मला का बरं मारणार आहे?
त्याला कोणी समजवायचं रे? कसं समजवायचं रे?
मी आलो पाच मिनिटात आलो मी
आणि राहिलेला पाच कोण द्यायचं? तू पाच देणार, राहिलेला पाच कोण द्यायचं?
पाच मिनिटात आलो.
ए बेवड्या,
अरे तासाने दे पैसे, त्याचा विषय नाही, पण पाच तो दिला आणि पाच कोण द्यायचं?
अरे ऐकते गे रे, त्याच्या नावावर माझी जमीन आहे बरं का. आणि मग त्याची ते मा- मी दोघाचे मिळून अं, तुझ्या नावावर करतो. आ- ऐक ऐकू आलो का तुला?
काय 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 ऐकायचं आहे
आती पहिल्या बघा त्याला काय ऐकायला येतंय? उगा डोकं माझं खराब झालं इथं.
तू गावावर
मला? ऐकायला कमी येत, फक्त पैसे दिसतात. पैसे दहा लाख दे, दहा लाख.
गाव
हे पाच देतो म्हणलंय, तू पाच दे.
ए मी काय म्हणले पाच, मी पाच नाही म्हणलो, पाच
अरे
आता अण्णा अण्णा आता म्हणला नाही पाच देतो म्हणला नाही.
मिनिटात आलो म्हणलं. मी पाच मिनिटात आलो म्हणलं का नाही?
भैर्या, ए भैर्या, तुला काय करत नाही तुला.
आयला काय मी बोबड्याच्या ह्या दारुड्या नादाला लागून बस फसलोय काय कोणा ठेवायला का?
अरे भैर्या, तुला काय ना मी आम्ही बोलतोय तरी तुला ना, तुला सांगितलं कर ना. आणि तू एक चार पो- म- म- गावातले प- अं, सरपंच, अं, ग- डेपुटी सगळी घेऊन ये, त्यावेळी तुला करेल.
मग सगळे दहा लाख आणूनच दे म्हणतोय की मग मी कुठं काय तुला म्हणतोय?
अरे सरपंच, डेप्युटी, पाटील ही सगळी चार माणसं गोळा कर.
अरे बे
अरे सावकाश बोला की, सावकाश बोला. मी काय बाहेर आहे वीर? सावकाश बोला की जरा.
कसा बैल कसला आहे बघ.
अरे सावकाश बोल की, मला ऐकाय येत आहे की.
आता न- नरडा लागलाय दुखायला.
सावकाश बोला, सावकाश. मी काय बाहेर आहे वीर? हा
अरे मी थोडा बोबरा होतो, पाकच बोबरा झालो तुझ्यामुळे रे. येरा करू पाक ये रे.
आता थोबाडीत कशावर मारायचं?
काय तू तो माझ्या थोबाडीत मारलं तू.
दगड आहे दगड,
काय हे काय करू तर काय याला
काय तुला काय पाहिजे?
द- दगड डोक्यात घालवा.
आपल्या घरून घेऊया की.
अरे अरे काय झालं, काय झालं डोक्याला?
तू एक घाला मी एक घालून घेतो असं.